अजिंक्यराजे देशमुख यांचा वाढदिवस विविध समाज उपयोगी उपक्रमांनी साजरा. राष्ट्रवादी पार्टी नांदेड ग्रामीण विद्यार्थी जिल्हा अध्यक्ष अजिंक्यराजे देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त सकाळी महादेव मंदिर पिंपळगाव येथे महाआरती, त्यानंतर राजाबाई हायस्कूल पारडी येथे पाचवी ते सातवीच्या विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप, त्यानंतर सुमन बालगृह येथे दैनंदिन साहित्य व विद्यार्थ्यांना भोजनदान करण्यात आले. तसेच मीनाक्षी देशमुख हायस्कूल अर्धापूर येथील विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करून वृद्ध आश्रम येथे दैनंदिन साहित्य व पादत्राणे वाटप करण्यात आले. असे विविध सामाजिक उपक्रम राबवून वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी जिल्हाध्यक्ष भगवानराव पाटील आलेगावकर, आदिनाथ कदम, तुषार पाटील, सदाशिवराव देशमुख, साबेर शेख, शहर अध्यक्ष संदीप राऊत, वैभव पांढरे व अधिजन मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, मी अजिंक्य सदाशिवराव देशमुख. आज माझा वाढदिवस असल्या निमित्ताने माझ्या मित्रपरिवाराने सगळ्याच्या सहयोगाने आज अ, जिल्हाभर वि- विविध कार्यक्रम राबवण्यात येत आहेत. सुरुवात आम्ही सर्व मंदिरामध्ये पूजा करून सुरू केलेली आहे. त्यानंतर अ, अनाथ आश्रम, बालाश्रम, झेडपी शाळा, अ, संस्थेवरच्या शाळा, या सगळ्या शाळेमध्ये सा साहि साहित्य वाटप आणि अ, आश्रमामध्ये त्यांना लागणाऱ्या वस्तू ज्या त्यांनी आम्हाला कळवल्यात ते आम्ही पुरवलेले आहेत. अशा प्रकारे स वाढदिवस साजरा करण्यात येत आहे. उपक्रम राबवलेले आहेत ते अ, मी सांगल्याप्रमाणे सगळं मित्रपरिवाराच्या सहयोगाने होत आहेत. तर हे सर्व गोष्टी राजकीय नसून सामाजिक कार्य आहेत. मी सर्व माझ्या मित्रपरिवारांचा आभार मानतो की त्यांनी माझ्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रम ठेवून गरजू लोकांची मदत केली व काहीतरी नवीन उपक्रम राबवण्याचा धाडस केला व समाजात त्याला खूप चांगला प्रतिसाद मिळत आहे. त्यामुळं मी माझ्या सर्व मित्रपरिवाराचा आभार मानतो व असंच माझ्यावर त्यांचं प्रेम आणि आशीर्वाद कायम असो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.